अंजली मगर, अंकिता काकडे व श्रेया मिटकरी यांची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण येथे बारा व तेरा रोजी राज्यस्तरीय स्पर्धा होणार. औसा तालुक्यातील दापेगाव येथील इमॅन्युएल पब्लिक स्कूलच्या विद्यार्थिनी अंजली दिनकर मगर व अंकिता महेश काकडे सह श्रेया मिटकरी या तीन विद्यार्थिनींनी शालेय क्रीडा स्पर्धेत लातूर येथील क्रीडा संकुलात झालेल्या विभागीय स्पर्धेत चमकदार कामगिरी करून दाखवली. या तिन्ही विद्यार्थिनींनी विभागीय स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला. त्यामुळे या तिन्ही विद्यार्थिनींची आता रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण येथे बारा व तेरा नोव्हेंबर रोजी होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. दापेगाव येथील इमॅन्युअल पब्लिक स्कूलच्या चार विद्यार्थिनी या विभागीय स्पर्धेत भाग घेतला होता. विभागीय स्पर्धेत अंजली दिनकर मगर या सातवी वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीने उंच उडी हाय जंपमध्ये एक पॉईंट वीस उडी मारून विभागीय स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला. तर आता राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तर अंकिता महेश काकडे या विद्यार्थिनीने शंभर मीटर धावणे विभागीय स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला. अंजली मगर व अंकिता काकडे सह श्रेया मिटकरी उंच उडीत या तिन्ही विद्यार्थिनींची रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या तिन्ही यशस्वी विद्यार्थिनींचे शाळेच्या प्राचार्या कीर्ती पाटील व क्रीडा शिक्षक बालाजी सूर्यवंशीसह सरपंच मारुती पांडुळे, उपसरपंच गणेश लिंबाळकर, माजी सरपंच सुरेश सोनटक्के, विशाल कदम, आनंद पांचाळ, दगडू मगर, दीपक दळवे, राजेंद्र बोरफळे, संभाजी सोनटक्के, नामदेव लिंबाळकर, रामकिसन सोनटक्के, अभिषेक लिंबाळकर, विकास मगर, गोपाळ सुरवसे, संभाजी मगर, महेश शिंदेसह सिद्धेश्वर प्राथमिक शाळा औसा येथील सर्व शिक्षकांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव अंजली दिनकर मगर. मी इमॅन्युअल पब्लिक स्कूल इथे शाळेत शिकते. ति इथे शाळेमध्ये स्पर्धा होणार होती, त्यामध्ये मी भाग घेतले होते. त्यामुळे मी मागल्या गेल्या वर्षापासून प्रॅक्टिस करत होते. त्यामुळे मला राष्ट्रकीय राष्ट्रीय स्पर्धेमध्ये पहिला क्रमांक आला. त्या क्रीडा संकुल येथे लातूर इथे होता.
कुठे होती स्पर्धा?
मी माझ्या आई वडिलांचा, शिक्षकांचा आभार मानते की त्यांनी मला पाठिंबा दिला. यापुढेही मी खूप प्रॅक्टिस करीन आणि पुढे जाईन आणि आई नाव रोशन करीन. मी अशाच स्पर्धामध्ये भाग घेईन आणि मोठे मोठे स्पर्धे जिंकीन, कारण की माझ्या आई वडिलांचं मला स्वप्न पूर्ण करायचं आहे. मोठे खेळ खेळून नाव कमवायचं आहे.
नमस्कार, मी अंकिता महेश काकडे, इमॅन्युअल पब्लिक स्कूल दापेगाव ह्या शाळेत शिकते. येथील प्राचार्य व माझ्या आई वडिलांचा मी खूप आभार मानते की त्यांनी मला खेळण्यासाठी पुढे प्रोत्साहन दिले. इमॅन्युअल पब्लिक स्कूल दापेगाव ह्या शाळेतून आमची एक स्पर्धा झाली, जे की लातूरमध्ये क्रीडा संकुलन ह्या शाळेत ह्या ग्राउंडवर होती, जिथे मी चौदा मिनिट चौदा मिनिट सोळा सेकंदमध्ये शंभर मीटर पळले आणि त्यात मला यश मिळालं आणि माझा पहिला नंबर आला. इथेच न थांबून माझ्या शेतकरी आई वडिलांचा स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी मोठमोठ्या स्पर्धांमध्ये भाग घेत जाईन.
नमस्कार, मी श्रेया शरण मिटकरी, सास्तूरमधून इमॅन्युअल पब्लिक स्कूल ह्या शाळेत शिकते. शिकत असताना खेळामध्ये भाग घेत घेत घेतले आणि उंच उडी ह्या स्पर्धेत गेले आणि क्रीडा संकुल लातूर इथे माझा दुसरा नंबर आला. रोज वीस ते पंचवीस किलोमीटर प्रवास करून ह्या शाळेत येऊन शिक्षणासोबत खेळही खेळते आणि ह्या सगळ्यांमधून माझा दोन नंबर आला उंच उडीमध्ये.